विश्वासाचा शब्द नांदतो, ग्राहक येथे प्रसन्न होतो. हिरे मोती कौतुक गाणे, महेंद्र देई हे नजराणे. महेंद्र ज्वेलर्स, महेंद्र ज्वेलर्स.
लखलखतं नाविन्य.
महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी आणि भाऊसिंगजी रोड, kolhapur, दातेमळा, इचलकरंजी, बुधवार पेठ, कराड.
महेंद्र ज्वेलर्स प्रस्तुत live Marathi नवदुर्गा.
नमस्कार, live Marathi प्रस्तुत नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा स्वागत. जशी देवीची विविध रूपं असतात त्याचप्रमाणे एखाद्या सामान्य महिलेची सुद्धा विविध रूपं असतात. आज आपण आहोत हातकणंगले तालुक्यामधल्या तिळवणी या गावात. या गावामध्ये बेबीताई आवळे नावाच्या एक सामान्य महिला राहतात, ज्या महिलेनं संसारासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी चक्क पंक्चर काढण्याचा पाना हातात घेतला. जाणून घेऊयात या बेबीताई नेमक्या कोण आहेत आणि त्यांचा जीवन प्रवास काय आहे. चला तर मग.
वर्षानुवर्ष चालत आलेली पुरुषप्रधान संस्कृतीची चौकट मोडत पुरुषांच्या खांद्याला खांदा देत आता महिला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतायत. अशीच एक दुर्गा आपल्या लेकरांच्या ओढीनं संसाराचा गाडा हाकण्यासाठी पंक्चरच्या व्यवसायात शिरते. जो व्यवसाय आजवर पुरुषांची मक्तेदारी समजला गेला तो व्यवसाय ही दुर्गा गेली एकतीस वर्ष यशस्वीपणे करतीये. कोण आहे ही दुर्गा, जाणून घेऊया त्या दुर्गेचा जीवन प्रवास.
नमस्कार बेबीताई, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
अ, ताई, तुम्ही कधीपासून या व्यवसायाकडे वळालात आणि केव्हापासून तुम्ही हे काम करताय?
एकोणनव्वदपासून.
एकोणीसशे एकोण एकोणनव्वदपासून.
एकोणीसशे एकोणनव्वद.
मग पंक्चर काढण्याचं काम तुम्हाला का करावं असं वाटलं, त्याच्या मागचे कारणं काय आहेत?
शेतीत कामाला गेल्यावर तेरा रुपये हजेरी होती. माझी चार मुलं आणि आम्ही दोघं, सहा माणसाचं जीवन माझं जगत नव्हतं, कुठं तर कमी पडायचं. म्हणून मी काय माझ्या डोक्यात घेतलं की हे जर पंचरचा धंदा मी केला, ह्या व्यवसायात जर मी उतरलो तर कमी कुठं पडणार नाही, माझी मुलं निवांतवाणी जगतील असं माझ्या डोक्यात आलं.
अ, पंक्चरचाच व्यवसाय करायचं असं तुम्हाला का वाटलं?
पंचरच्या व्यवसायात पैसा जास्त मिळत होता. सायकल पंचर दोन रुपये होती, गाडीचं पंचर पाच रुपये होतं.
आणि आमच्या माहितीप्रमाणे तुमचे मिस्टरसुद्धा या पंक्चरचा व्यवसाय आधी करायचे.
हां, मिस्टरच करत होते. मिस्टरचं बघूनच मी केलं.
मग तुम्हाला पंक्चर काढायला नेमकं शिकवलं कोणी?
मला शिकवलं नाही कोणी, फक्त बघून शिकलो आहे मी.
बघू शकता आपण की एखादी महिला जर ठरवलं की आपल्याला काही एखादी गोष्ट करायची आहे तर कुणीही शिकवण्याची गरज नसते, फक्त अनुभवातून, फक्त ऑब्झर्वेशनमधून एखादी महिला काहीही करू शकते. मग पहिल्यांदा तुम्ही नेमकं कुठल्या वाहनाचं पंक्चर काढायला शिकलात?
पहिल्यांदा सायकलीचं पंक्चर काढायला शिकलो. पंक्चर सायकलीचं काढल्यानंतर यशस्वी झाल्यानंतर मग गाडीचं पंक्चर काढायला शिकलो. गाडीचं यशस्वी झाल्यावर टँकर गाडीचं काढालो. असं सगळ्या गाड्या पूर्ण आता मी पंक्चर काढतो आहे.
आत्ता एक नवीन आधुनिकता म्हण म्हणजे ट्यूबलेस टायर्स आत्ता आपल्याकडे आहेत, सगळीकडे प्रचलित आहेत. मग ट्यूबलेस पंक्चर तुम्हाला काढता येतं का?
काढता येते. ट्यूबलेस पंक्चर तर अगदी दहा मिनटात काढतो आहे मी.
आणि ट्यूबलेस पंक्चर काढणं सोपं आहे की ज्या बाकीचे नॉर्मल पंक्चर काढणं सोपं आहे?
ट्यूबलेस सोपं आहे आणि दर जास्त आहे.
दर जास्त आहे. गेली अनेक वर्ष आपण पाहतोय की पंक्चर हा व्यवसाय पुरुषच करताना आपल्याला दिसत आहेत. मग तुम्हाला हा व्यवसाय सांभाळताना काही अडचणी आल्या का, किंवा तुम्हाला काही संकोच वाटला, किंवा गावातले काही लोक तुम्हाला काही बोलले का त्यावेळी?
मला अडचण काहीसुद्धा आली नाही. माझ्या मिस्टरांची मला परवानगी मिळाली. मी फक्त मिस्टरांनी भेद होतो. गावातली टवळी मग म्हणणारच की ही बाई काय पंक्चर काढते या. मी त्यांच्याकडे मी लक्ष दिलो नाही. मला फक्त व्यवसाय वाढवायचा होता, माझी मुलं मोठी करायची होती, म्हणून मी हे धंदा हातात घेतला.
मग जे काही लोक तुम्हाला नावं ठेवायचे किंवा त्रास द्यायचे, मग त्यांना तुम्ही कशा प्रकारे उत्तर दिलं?
त्रास जर त्रास कोणी दिला नाही, फक्त काय म्हणते ते, काय रे ही बाई पंक्चर काढते काय भानगड आहे अशी म्हणायची. मग मी भेट नव्हतो. माझ्या अंगात एक कसं आहे माहिती आहे का, एक मर्दानी धाशी नाही दुंगी अशा पावरीची मी बाई आहे.
मी जसं की मगाशी म्हटलं की एखादी सामान्य महिला जर ठरवलं तर काय काय करू शकते आणि एखाद्या सामान्य महिलेची विविध रूपं कशा प्रकारे असू शकतात, हे याचं उत्तम उदाहरण म्हणजे बेबीताई आहेत. एक सर्वसाधारण चौकटीच्या बाहेरचं काम बेबीताई गेली अनेक वर्ष करतायत. मग बेबीताई, तुमच्या कामाचा मोबदला म्हणून किंवा तुमच्या कामाची दखल घेऊन तुम्हाला सर राज्य सरकारचे पुरस्कार मिळालेत ही अशी आम्हाला माहिती मिळाली, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दोन हजार सहाला हातकणंगले तालुक्यात मला लोटरी क्लबवाल्यांनी पहिला पुरस्कार दिला. नंतर दोन हजार आठला राज्य पुरस्कार शाहू छत्रपती संस्कृती भवनला महिला दिन दिवशी मला जिल्हा काय त्यांचं नाव लक्षात घेतो, दंडाधिकारी
जिल्हा दंडाधिकारी.
दंडाधिकारी जिल्हा दंडाधिकारी ह्यांच्या हस्ते मला राज्य पुरस्कार मिळाला आणि मी राज्याची पहिली महिला, पूर्ण राज्याची पहिली महिला पंक्चर काढणारी असं तिने जाहीर केलं.
राज्यातली पहिली पंक्चर काढणारी महिला म्हणून सुद्धा बेबीताईंना पुरस्कार मिळालेला आहे. मला वाटतं याच्याहून वेगळी किंवा याच्याहून अभिमानाची गोष्ट आपल्या प्रत्येक महिलेसाठी कुठली नसेल. पंक्चरचा व्यवसाय करताना तुम्ही तुमची मुलं आणि घर कसं सांभाळलं?
माझी मुलं लहान होती, माझ्या मुलासनी मी मोठं केलं, या पंचरच्या धंद्यावर शाळा शिकवली, मुलांची लग्न केली, परत चाळीस बाय अठराचं घर बांधलं. इथंपर्यंत मी पंचरच्या व्यवसायापर्यंत इथंपर्यंत पोचलो आहे मी.
आपल्याला वाटतं की पंक्चरचा व्यवसाय हा अगदी साधा आहे, किरकोळ आहे, पण पंक्चरच्या व्यवसायावर सुद्धा एक घर बांधू बांधलं जाऊ शकतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमची आर्थिक परिस्थिती ठीक नव्हती म्हणून तुम्ही ह्या व्यवसायाकडे वळालात, बरोबर? मग आत्ता तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
बदल झाले, आता व्यवस्थित आहे आम्ही. माझी मुलं, सुना, नातवंड ठीक आहेत सगळे आता.
आत्ता तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन किंवा संसाराचं टेन्शन नाही आहे थोडक्यात?
नाही नाही, माझ्या मुलांनी मला काही टेन्शन दिलेलं नाही. माझी मुलं चांगले आहेत, सुना चांगल्या आहेत, नातवंड चांगले आहेत.
तुमच्यासारखी आई आणि तुमच्यासारखी सासू त्यांना मिळाली म्हणूनच एक उदाहरण आहे की तुमचं घर आत्ता, तुमची परिस्थिती आता खूप चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, सगळं ठीक आहे. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षीसुद्धा बेबीताई घरातली सगळी कामं करून त्यांचा पंक्चरचा व्यवसाय सांभाळतात. अगदी तरुणांना लाजवेल अशी त्यांची शक्ती आणि असं त्यांचं काम आहे. भेटूयात पुढच्या दुर्गेसोबत पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा live marathi प्रस्तुत नवदुर्गा विशेष.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.